आज नाश्त्याला पोहे केलेले आहेत. आम्ही सगळ्यांनी पोहे खाल्लेले आहेत. उरलेले एका वाटीत घालून ठेवलेले आहेत. इथं कुकरला ला लावलेला आहे. आणि आज करणार आहोत राम रामनवमी निमित्त गव्हाची खीर. तर काल रात्री ह्या पातेल्यात गहू भिजवून ठेवले, ते रात्रभर भिजवून ठेवले गहू आणि आत्ता कुकरला लावलेले आहेत आणि त्याच्या पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, अजून दोन तीन शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करायचा आहे आपल्याला, म्हणजे गॅस बंद करायचा आहे. आणि इकडं चपातीचे वेफर्स केलेले आहेत. त्याची रे रेसिपी मी शेअर केलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तुम्ही बघू शकताय कसे केलेले आहेत चपातीचे वेफर्स ते. आणि आता कुकरच्या पाच सहा शिट्ट्या होऊन मग कुकर गॅस बंद करायचा आहे. एक गव्हाच्या खिरीची रेसिपी दाखवते कशी करायची ते. इथं कढई घेतलेली आहे,
गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर दोन चमचे याच्यात तो कढईमध्ये तूप घालून घेते. तुम्ही कमी जास्त प्रमाणात तूप इथं वापरू शकताय किंवा तेलाचाही वापरू शकताय, वापर करू शकताय तुमच्या आवडीप्रमाणे. खरं तूप घातल्यावर जास्त चव येते म्हणून मी इथं तूप घातलेलं आहे.
तुपामुळे छान स्वाद येतो खिरीला, त्यामुळे ते तूप घालू शकताय तुम्ही. तूप वितळलं की ह्यात गूळ घालायचा आहे पहिल्यांदा.
आई आजी, मला बटाटा नको आहे. आणि मला डेट का?
आणि आता हे शिजवलेली खीर घालायची यात गव्हाचं. आणि सगळं एकत्र शिजवायचं आहे चांगलं व्यवस्थित. हे सगळं गूळ आणि खीर एकत्र करायचं आहे, शिजवायचं आहे चांगलं मस्तपैकी. बघू शकता इथं खलबत्ता आहे बघा इथं. अशी व्यवस्थित शिजवायची आहे खीर गूळ घालून. यात खोबरं आणि खसखस घालायची आहे, बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे हे परत एकदा शिजवून घ्यायचं आहे चांगलं गुळात. खोबरं घातलेले आहे, तसंच खसखससुद्धा घातलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून शिजवायचं. आता ह्या गुळात शिजवून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथं गॅस बारीक ठेवलेला आहे. आता सगळं झालेलं आहे, घातलेलं आहे खीर. बघू शकता बघू शकता इथं मस्तपैकी खीर तयार झालेली आहे आपली. गुळ पण विरघळलेला आहे. आता इथं गॅस बंद करते मी. ती थंड होऊन द्यायची, मग यात नंतर दूध घालायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे मी. इथं खीर चांगली गार झालेली आहे बऱ्यापैकी. आता ह्यात दूध घालून घेऊ. गरम खिरीत दूध घातल्यामुळे खीर फाटू शकते. आता हे दूध या खिरीत ओतून घेते. तुम्हाला कितपत खीर घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही खिरीत दूध घालू शकताय. आणि परत एकदा हलवते. गॅस गरम करायचं नाही आहे इथं आपल्याला. गॅस बंद असतानाच खिरीत दूध ओतायचं आहे. बघू शकता आता दूध घातलेलं आहे खिरीत. तयार आहे खाण्यासाठी चमचमीत, स्वादिष्ट आणि गोड गव्हाची खीर. आता अशा प्रकारे गव्हाची खीर तयार झालेली आहे इथं. इथं खाल्ली तरी तितकीच चांगली लागते. अशा प्रकारे तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी गव्हाच्या खिरीची, तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या गव्हाची खिरीची रेसिपी कशी झाली ते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि स्वादिष्ट गव्हाची खीर तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून मला सांगा गव्हाची खीर. चला तर मग आता मी टेस्ट करून बघते. एकदम स्वादिष्ट झालेली आहे गव्हाची खीर, छान झालेली आहे. तर वाट कसली बघताय, तुम्ही पण करा चमचमीत आणि स्वादिष्ट गव्हाची खीर. काल मशीनला वाळत घातलेले कपडे आता वाळले आहेत. आता याच्या घडी करून ठेवते. माझे गाऊन अन्वीचे ड्रेस एकीकडे आणि माझे टॉ टॉप एकीकडे, पॅन्ट एकीकडे असे सॉर्टिंग करून ठेवते. तर सगळे कपडे सॉर्टिंग करून ठेवलेले आहेत. अन्वीचे ड्रेस एकीकडं, माझे गाऊन एकीकडं, माझे टॉप एकीकडं आणि माझ्या पॅन्ट एकीकडं आणि टॉवेल एकीकडं असं सॉर्टिंग करून ठेवलेलं आहे. हे सगळं आता कपाटात व्यवस्थित लावून घेते. त्यानंतर भेटते. मुंबईच्या मामाने तिच्यासाठी दोन टी शर्ट आणि एक पॅन्ट आणि एक पार्टीवेअर फ्रॉक आणलेला आहे. ते तुम्हाला आता दाखवते कसं आणलेला आहे टी शर्ट. हा एक टी शर्ट आणलेला आहे अन्वीच्या मामाने तिच्यासाठी. हाताला अशी डिझाईन आहे बघा, हाफ स्लीव साईज अशी डिझाईन आहे हाताला. आणि मागे फुलपाखराचं चित्र, पुढे फुलपाखराचं चित्र आहे. हा झुडिओमधने घेतलेला आहे. पाच ते सहा वर्षाच्या मुलीला हा ड्रेस चांगला येतो आणि मागणं असा प्लेनच आहे. कलर, कपडा क्वालिटी एकदम छान आहे.
अन्वी अन्वी आता घालेल तेव्हा तुम्हाला कळेलच. हा एक ड्रेस आहे आणि असाच एक गुलाबी कलरचा ड्रेस आणलेला आहे. मुलींना शक्यतो गुलाबी कलरच चांगला दिसतो आणि मुलांना मुलांना मुलं असती तर मुलं असती तर त्यांना निळा कलर. असा गुलाबी प्रकारचा टी शर्ट आणलेला आहे. बघू शकता इथं ह्याचे स्लीव्ह साधे आहेत, याच्यावर बदा बदामाचं चित्र आहे आणि हा पण प्रिंटेड आहे. हा पण झुडिओतून दुकानातूनच घेतलेला आहे आणि मागं असं प्रिंट केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, स्ट्रेट बोर्डिंग असं लिहिलेलं आहे मागं. हा गुलाबी कलरचा ड्रेस आहे, बघू शकता तुम्ही. ह्याचं पण कलर कपडा क्वालिटी एकदम छान आहे. पॅन्टीला फुल आहे आणि दोन्ही बाजूला पॅकेट आहेत. अशा प्रकारची निळी पॅन्ट आहे प्रिंटेड, ही पण चांगली आहे. त्याच्या फुलाचा डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. या पॅन्टीला ही पॅन्टीची बॅक साईड आहे, पॅन्टची बॅक साईड आहे, अशी ही फ्रंट साईड आहे, बघू शकता तुम्ही. ह्याची पण कलर क्वालिटी एकदम छान आहे, मस्तच आहे आणि कपडा पण छानच आहे. दोन्ही बाजूला पॉकेट आहे त्याला, बघू शकता इथं पॅन्टला असं इलॅस्टिक आहे. ही पण जोडी इथूनच आणलेली आहे. चार ते पाच वर्षाच्या मुलीला आरामात येते आणि झुडिओतले कपडे तर चांगले असतात बऱ्यापैकी, त्यामुळे ही एक पॅन्ट आणलेली आहे अन्वीला. ही जरा मोठी होती तिला, अजून एक एक वर्षाने येईल तिला. मुलांची उंची तशी वाढत असते एकसारखी, त्यामुळे ही एक पॅन्ट आणलेली आहे.
हा पण पिंकच आहे कलर. असा हा ड्रेस आणलेला आहे नीटचा, बघू शकता तुम्ही. हा पार्टीवेअर ड्रेस आहे, आतनं सॅटिनचा कपडा आहे पूर्णपणे, बघू शकता इथं पूर्ण सॅटिन आहे आणि आतमध्ये नीट आहे. तीन लेयर्स आहे त्याला. हा पार्टीवेअर ड्रेस आहे, हा पण पिंक कलरचाच आहे. इथं हा अशी आहे चेन ह्याची, बघू शकताय. काय बघू शकता तुम्ही. हा ड्रेस अजून दोन वर्षाने येईल तिला, बघू शकताय. फ्रंटला याच्या चकमक साडी टाईप आहे आणि इथं बो दिलेला आहे आणि याला बंदसुद्धा नेटचेच आहेत आणि कॉलर आहे अशी आणि घातला तर छान दिसेल अन्वीला, पण हा सुद्धा मोठा आहे. आणखीन दोन वर्षाने तिला येईल. यापैकी दोन टी शर्ट आता तिला येतात. हा एक पॅन्ट येत नाही आणि एक हा जो पार्टीवेअर ड्रेस आहे तो येत नाही तिला, खूप मोठा येतो आहे. आणखी एक वर्षाने पॅन्ट येईल आणि आणखी दोन वर्षा आणखी दोन वर्षांना तिला हा पार्टीवेअर ड्रेस येईल. तर कसं वाटलं तुम्हाला अन्वीच्या मामानं आणले कपडे ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. बघितल्याबद्दल धन्यवाद. तर कसं वाटलं अन्वीचं ड्रेसेस आजचे?